हे मामा माझं सामान यांच्या गाडीत ठेवते थोडं. आणि तिथं सायकल आहे, इथं काय सायकलचं काम होत नाही. इथून दुसऱ्या जागेला निघालं आता काम करायला. आपलं कांदा टमाटो हे सगळं कापून झालंय. नाही आपण कुकरमध्ये तेल मस्त ओतून आणि हा नजारा एन्जॉय करा. हर हर महादेव मित्रांनो, आत्ता सध्या मी लेमध्ये सध्याला आणि लेच्या रोडनं जाताना आपला जुना जोडीदार मिनी भेटला आणि हे पण भेटले.
राजेश,
और सर हालचाल सब बढ़िया?
बहुत बढ़िया। आप कैसे हो?
और हम सब बढ़िया है.
ठीक है, बहुत अच्छा लगा आप लोग साइकिल पे आ रहे हैं ना, बहुत अच्छा लगा मुझे।
अच्छा अच्छा अच्छा. और आप यहाँ पे मतलब आप यहाँ के रहने वाले हो ना?
हाँ, मैं ठीक से रणबीरपुर का हूँ।
अच्छा जी.
ये आकाशवाणी है, आकाशवाणी में मैं नौकरी करता हूँ।
अच्छा जी, अच्छा जी.
तो कोई भी परदेसी देखे या साइकिल पे दौड़ लगाता हो, ये बस मुझे बहुत अच्छा लगता है।
अच्छा जी, ये सही बात है, ये होना चाहिए.
मैं खुद आर्चरी में रुचि रखता हूँ, तो कोचिंग भी करता हूँ, बच्चों को फ्री करता हूँ।
अच्छा अच्छा जी. अच्छा अच्छा.
और मेरा दोनों बेटा आर्चरी भी है और वाइल्ड लाइफ में भी हम रुचि रखता है।
अच्छा अच्छा. तो अभी हम यहाँ साइकिल स्टोर में जा रहे थे, हमारे साइकिल का प्रॉब्लम हुआ था, ये तो आपको मालूम है, कल वाले ब्लॉग में आपने देखा होगा क्या हुआ था. अभी साइकिल ठीक करवाने के लिए जा रहे थे, लेकिन अंकल जी बोले आ जाओ 2 मिनट के लिए बैठो बातें करो, तो अभी बातें करके अभी निकल जाएंगे थोड़ी देर में. चलो. यहाँ पे केदारनाथ में जाने के लिए मेरे को बहुत लगे थे ये.
अच्छा अच्छा अच्छा, ये तो बहुत मशहूर है।
हाँ, तो अंकल जी अभी ये खाना खिला रहे हैं, ये देख लो क्या है ना, और खाते हैं. मेरे को दो ही देना, ये बहुत खट्टे होते हैं. एक अच्छा
खट्टा नहीं, मीठा है, लेकिन अंदर का ये मत खाना क्योंकि दो के साइकिल का।
ओके. अभी आजला मी लेमध्ये लेची जी मेन सिटी आहे ना ते इथून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे बघू शकता पुढल्या तर कारगिलवरून पूर्ण सगळ्या गाड्या येतात. ही कारगिल स्टॉप आहे पुढल्या साईडला, तिकडून येतात. चला सायकल स्टॉप थोडी सायकल शॉप म्हणजे तिथलं सायकलचं काम करूया आणि पँगाँगच्या दिशेने निघूया. चला. आणि इथून पाहू शकता तुम्ही लेहसाठी 3 किलोमीटर, कारगिल 219, श्रीनगर 421 किलोमीटर आहे. आणि त्यातला खतरनाक ऊन आहे लेहमध्ये, खतरनाक गरमी आहे. हो. अरे माझ्या मित्रांनो, मी काय माणूस आहे, मी करत आहे 15,000 किलोमीटर सायकल यात्रा आहे माझ्या सायकलीवरती. सध्याला मी माझ्या सायकलीवरती 6 राज्य पार केलेले आहेत आणि सध्या मी आता लेहमध्ये आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागं, आता मी लेहमध्ये पोहोचतोय थोड्या वेळामध्ये. आणि खरंच खूप छान वाटतंय सायकलीवर इतका प्रवास करून. आपल्या महाराष्ट्राचं नाव खरंच यार थोडं नेल्यासारखं असं मला अभिमान वाटतोय की बाई मी एवढं सगळं करतोय माझ्या सायकलीवरती, हार न मानता एवढी सगळी मोठी जर्नी पूर्ण केली सायकलीवरती. बरेच काही अडचणी आल्या तरी पण मी आलो. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद, तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि माझी मेहनत अजून काय सांगू, खरंच यार खूप जास्त भारी वाटतंय. मराठी माणूस सायकलीवरती इतक्या लांब आलाय, खरंच खूप जास्त भारी वाटतंय. हर हर महादेव. हे मामा माझं सामान यांच्या गाडीत ठेवते थोडं. तिथं सायकल आहे, इथं काय सायकलचं काम होत नाही, इथून दुसऱ्या जागेला निघालं आता काम करायला. मामा माझं सामान त्यांच्या गाडीमध्ये ठेवते बघा सध्या आता. <laughs> इतकी भारी माणसं भेटते आम्हाला. ओके, ठीक रख दीजिए.
छोड़ दो, छोड़ दो.
चला, हे इथं एक दुकान आहे, पण ह्या दुकानात आपल्या सायकलचं काम होत नाही, प्रॉब्लेम लय मोठा झाला या. तर आता दुसऱ्या दुकानात घेऊन निघालो सायकल. चला, हे बघा बेरिंगचं हे फुटलं या, त्यामुळे सायकल आपण लोड करून आणली. बघा हे फुटलं होतं, त्यामुळे सायकल लोड करून आणली मी. गोळ्या हे सगळ्या खाली पडल्या त्या. हा प्रॉब्लेम आता तुमच्या मनातला गैरसमज मी दूर केला. ओके, आता सध्या मी लेमध्ये आणि लेपासून मी पाठीमागं 200 किलोमीटर निघालो या. सध्याला मला पँगाँग लेला जायचं आहे, ते माझ्याकडून मिक्स झालं या. तर आता मी पँगाँग लेला निघालो, जिथनं पाठीमागं 200 किलोमीटर आहे आणि तिथं आपले आर्मी कॅम्प आहे, जे नाशिकमधली आपले फॉलोअर्स आहेत ते तिथं आहेत. तर त्यांना ते म्हणले होते दादा तुम्ही आम्हाला भेटण्यासाठी या. तर आता आपण पँगाँग लेकडे निघालेलो आहे, 2 दिवसामध्ये आपण आता पँगाँग लेमध्ये पोहोचतो या. चला, हे बघा आपण लॉन्च येईन. आताच लग आपण लेपासनं साईडला चाललेलो आहे पँगाँग लेकडे. आणि इथं मोनस्ट्री असं हे मंदिर आहे देवाचं, जे खूप जातं इथं मशहूर आहे. म्हणजे हे खूप जास्त मशहूर आहे इथं, लेमध्ये खूप जास्त मशहूर मंदिर आहे हे, मॉनस्ट्री असं म्हणलं जातं याला. खरंच खूप जास्त भारी मंदिर आहे. काय दिसतं यार नीट बघा. ओके चला. ओके मेरी जान, तो अभी हम रुके हैं, ये है ले मनाली हाईवे एंड अभी हम मनाली की तरफ जा रहे थे. हमें यहाँ से 14 किलोमीटर हमें मुड़ना है, जो कि पैंगोंग ले में जाना है. एंड ये रहा खतरनाक हाईवे एंड हम अभी यहाँ पे टेंट लगाने वाले, कैंपिंग करने वाले. यहाँ पे मस्त में खाना पीना बनाएंगे खुद से. भाई आज खिचड़ी बनाएंगे यार, खिचड़ी बना देना.
जरूर जरूर.
<laughs> चलो अभी, हाँ अभी टेंट लगाते हैं, चलो पहले.
और वो भी व्यूज को दिखाना और टेस्ट भी कैसा।
मस्त म्हणजे आता सध्या जेवण बनवतोय आम्ही. मस्त मध्ये आम्ही आज फोडणीचा भात बनवणार नाही, फोडणीचा भात तुम्ही कापायला चालू करतो.
आलू रख, वो नहीं, वो कोई बात नहीं,
हो इसको नाही शिरने का. आपलं कांदा टमाटो हे सगळं कापून झालंय. नाही आपण कुकरमध्ये तेल मस्त ओतून आणि हा नजारा एन्जॉय करा.
आणि अशी आमची कॅम्पिंग मस्त मध्ये आज भात बनवतोय. <laughs> ये देख लो हमारा पक्के रेडी. चलो ले लो, इसमें
रुक जा,
कुछ नहीं है. अरे भाई, अरे वाह <laughs> भाई, जिंदगी में पहले बार इतना मतलब ऐसा लग रहा है भाई क्या मिल गया यार ये खाने में मेरे को.
चिंता मत कर। अरे भाई मैं छोटा मोटा सेब हूँ, चिंता मत कर।
छोटा एक खुशी देख लो भाई, घर से निकले हुए कितने 3 महीने होने का है, पहली बार ऐसा खाना मिल रहा है, क्या होगा मेरे हालत. वाह भाई, डाल दे तू.
ये इधर देखो,
ये डाल दिया तूप.
धूप बोलते इसको।
हाँ, हमारे भाषा में तूप बोलते इसको.
अच्छा अच्छा, यही है,
<laughs> चलो भाई गाइस इसको खाते हैं, मिलते हैं आपको अगले वीडियो में.
रख देता हूँ।
वीडियो अच्छा लगता है वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो.
ये नहीं खाएगा, ये नहीं।
Okay, good bye.